निर्माण झालेली आहे. त्या विषमतेच्या दरीला छेद देणार एक गीत वामन दादा कर्डक यांनी लिहिलेलं आहे. ते गीत आपल्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करतोय. सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठं हाय हो?
सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठं आहे हो?
अहो सांगा धनाचा साठा आणि आमचा
आमचा वाटा कुठं आहे?
आणि सांगा
धनाचा साठा आणि आमचा
वाटा कुठं आहे?
घाम शेतात आमचा गळ,
चोर ऐकत घेऊन पळ.
घाम शेतात आमचा गळ,
चोर ऐकत घेऊन पळ.
अहो हात धन चोरांचा हा पळण्याचा, अहो धन चोरांचा हा पळण्याचा
साठा कुठं आमचा वाटा कुठं
न्यायवेशीला टांगा सदा, माल त्याचा की आमचा वदा. न्यायशीला टांगा सदा, माल त्याचा की आमचा वदा. अहो दुकानवाले दादा आमचा, अहो दुकानवाले दादा आमचा आटा कुठं हाय हो? आणि
सांगा धनाचा साठा कुठं आहे? आमचा वाटा कुठं आहे?
आणि सांगा
धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो?
अहो सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठं हाय हो? अहो सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठं हाय हो? आणि सांगा
धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो?
आणि सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? आणि सांगा धनाचा साठा आणि आमचा वाटा कुठं आहे हो? अदानी अंबानीला आपण हा जाब विचारला पाहिजे की आमचा वाटा कुठं आहे? तुम्ही तुमच्या घशात सर्व ओतलेलं आहे आणि आम्हाला नको ते दिवस दाखवत आहे तुम्ही. त्यासाठी आपल्याला जाब विचारला पाहिजे. म्हणून कॉम्रेड विजय घाबरे सारख्या प्रामाणिक, सच्चा शेतकरी, कष्टकरी, कामगाराच्या याच्यासाठी लढणाऱ्या उमेदवाराला आपण निवडून आणून दिलं पाहिजे. धन्यवाद.